मंत्री संजय शिरसाट यांना आयकर विभागानं नोटीस बजावलेली आहे. आयकर विभागाकडून ही नोटीस आल्याची संजय शिरसाट यांनी जाहीर कबुली सुद्धा दिली आहे. संभाजीनगरच्या एका कार्यक्रमामध्ये संजय शिरसाट यांनी ही जाहीर कबुली दिली आहे, हे मोठं वक्तव्य केलं आहे. तर आपण पाहतोय मंत्री संजय शिरसाट यांना नोटीस पाठवण्यात आलेली आहे. आयकर विभागानं त्यांना ही नोटीस पाठवलेली आहे. तर स्वतः मंत्री संजय शिरसाट यांनी आपल्याला आयकर विभागाची नोटीस आल्याची कबुली सुद्धा दिली आहे. मंत्री संजय शिरसाट यांना आयकर विभागानं नोटीस पाठवलेली आहे. मात्र याबाबतची अधिक माहिती लवकरच आपण जय महाराष्ट्रावर जाणून घेणार आहोत. मंत्री संजय शिरसाट स्वतः यांनी संभाजीनगरमध्ये एका कार्यक्रमाला ते हजर होते आणि या दरम्यान संजय शिरसाट यांनी स्वतः ही कबुली दिलेली आहे. तर विजय छिडे आमचे प्रतिनिधी संभाजीनगरहून फोन लाईनवरून आमच्यासोबत जोडले गेलेले आहेत. विजय, कशाबद्दल ही नोटीस पाठवण्यात आली आहे?
नक्कीच स्नेहा, जर पाहिलं गेलं तर मंत्री संजय शिरसाट यांच्यावरती मागील काही दिवसापूर्वी जे आहे ते अनधिकृत संपत्ती जी आहे ती खरेदी करण्याचा आरोप जो आहे तो करण्यात आला होता. त्यानंतर मंत्री संजय शिरसाट यांना जर पाहिलं गेलं तर आयकर विभागाची नोटीस आल्याचं त्यांनी याच्या मध्ये मांडलेलं आहे. त्यामुळे गेल्या काही दिवसापासून जर पाहिलं गेलं तर संजय शिरसाट जे आहे त्यांचा विषय चर्चेत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. छत्रपती संभाजीनगरमध्ये हा प्लॉट खरेदी असेल किंवा हॉटेल विड्स असेल या प्रकरणी जर पाहिलं गेलं तर त्यांचा विषय जो आहे तो चर्चेत होता. एवढा पैसा त्यांच्याकडे आला कुठून असा आरोप जो आहे तो देखील विरोधकांनी विचारल्याचा पाहायला मिळाला. त्यामुळे आता संजय शिरसाट जे आहेत त्यांनी मागील काही दिवसापासून गैरकाम केले आणि 2019 ते 24 मध्ये जे आहे ते त्यांच्याकडे एवढी संपत्ती आली कुठून असा प्रश्न देखील जो आहे तो विरोधकांनी विचारल्याचा आपल्याला पाहायला मिळाला होता. त्यानंतर आता आयकर विभागाकडून त्यांना नोटीस बजावण्यात आलेली आहे आणि त्या नोटीसला मी उत्तर देणार असल्याचं देखील आता मंत्री संजय शिरसाट यांनी मांडलेलं आहे.
नक्कीच, धन्यवाद या सगळ्या अपडेट्सबद्दल विजय. तर आपण पाहतोय मंत्री संजय शिरसाट यांना ही नोटीस आलेली आहे.